नमस्कार, मी डॉक्टर सुदर्शन घेरडे. आज आम्ही इथं उपस्थित जिल्हा परिषद गण आणि तालुका पंचायती गण याच्यासाठी स्वाभिमानी आघाडीच्या माध्यमातून आणि त्याच्याबरोबर न्यू राष्ट्रीय पक्ष समाज पक्ष असेल, काँग्रेस, त्यानंतर उबाठा, शिवसेना उबाठा गट, त्याच्यानंतर C P M Communist Party of India, त्याच्यानंतर B S P, R P I, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शरद पवार गट, अशी आम्ही ही स्वाभिमानी आघाडी या सांगोला तालुक्यामध्ये तयार केलेली आहे. आणि याच्यामध्ये आम्ही सगळेजण मिळून अगदी ताकदीनं हे जे चन्नाचोर आहेत, जे जे लोक पॅकेजवर लढतायत, जे जे नेते आहेत, जे काँग्रेस, जे जे म्हणजे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, शिवसेना शिंदे गट असेल, शेकाप असेल आणि त्याचबरोबरीनं बीजेपी असेल आणि त्याचबरोबरीनं आपला शेवटचा पक्ष राहिला तो आबा गट असेल, या सगळ्यांनी मिळून या तालुक्याची राख रांगोळी करायचं ठरवलंय असं मला वाटतंय. कारण ही निवडणूक सर्वसामान्यांच्या माध्यमातून जी ही जिल्हा परिषद कशासाठी असते तर गावागावातला प्रतिनिधी इथं निर्माण व्हावा, त्याचं नेतृत्व त्याने निर्माण व्हावं. पण ह्या सगळ्यांनी मेळ केल्यामुळं आम्हाला ही स्वाभिमानी विकास आघाडी आम्हाला निर्माण करावी लागली आणि ही स्वाभिमानी विकास आघाडी येणाऱ्या काळामध्ये या सांगोला तालुक्याला नवी दिशा देण्याचा प्रयत्न करेल. याच्यामध्ये आमच्याबरोबर बाबूराव गाडे गायकवाड आहेत, दत्ता दत्ता सावंत आहेत राष्ट्रवादी गटाचे, बाबूराव आप्पा गायकवाड आहेत, हे तर आता उपस्थित नाहीत पण शिवसेना गटाचे नेते आहेत इथं तुषारजी, इथं न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते आहेत आर वाय घुटुकडे आणि आमचे खासदार मित्र पाठीमागे आहेत, दुसरे एक तर सीपीएमचे आहेत आणि आडम मास्तरांनी हे सगळी जे आडम मास्तरांनी यांना तिकीट दिलेले आहे, अतुल फसाले म्हणून आहे, इथं आमचे राजकुमार पवार साहेब आहेत, सुनील नागनीजी आहेत, आमचे महानवर आहेत, महूद गटात भरलेले असे अनेक उमेदवार इथं आहेत. आणि ही सगळी जी माणसं इथं आलेली आहेत ही सर्वसामान्य माणसं आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एकच सांगतो, आम्ही सर्वसामान्य आहोत, पण आज तुम्ही जे वरच्या पॅकेजवरती इथे येऊन निवडणुका लढवताय ना, याला ही चपराक आहे आमची स्वाभिमानी विकास आघाडी. आणि स्वाभिमान काय आहे हे आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दाखवून देऊ, हेच आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आणि इथला प्रश्न काय आहे नेमका, ग्रामीण भाग काय आहे, ग्रामीण भाग
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी उठली आहे. त्याचाच एक भाग म्हणून या सांगोला तालुक्यामध्ये आज अर्ज भरायचा शेवटचा दिवस होता आणि आत्ताच आमच्या सरांनी सांगितलं, गिरडे सरांनी, की आम्ही एक आघाडी स्थापन केली. मग त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, काँग्रेस असेल, आमचे स्वा सरा न्यू राष्ट्रीय समाज पार्टी असेल, शरदचंद्र पवार गट असेल, सी पी एम असेल, अशी एक आघाडी स्थापन केली.
न्यू राष्ट्रीय समाज
त्याचं कारण असं होतं की सरांनी सांगितलं की तुमच्याकडे अकाउंटला पैसे आहेत का, एकतर लांबनं बॅग दाखवा ओपन करून बंडलाची, किंवा अकाउंटचं स्टेटमेंट तर आणा. हे प्रथा आमदार साहेबांच्या मतदारसंघामध्ये कधीही नव्हती, परंतु बघितलं आपण, ह्यांना या तालुक्याच्या जनतेशी काय देणं घेणं नाही. ही जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणजे मिनी मंत्रालय. ह्यांना या तालुक्याच्या सुज्ञ मतदारसंघातल्या जनतेने, या आबासाहेबांच्या मतदारसंघ आहे, सुशिक्षित मतदारांनी तर किमान जाणार, ह्यांना काय पडलेलं नाही. ह्यांना कुणाचा मुलगा बिनविरोध करायचा, ह्यांना कुणाचा पुतण्या बिनविरोध करायचा, ह्यांना कुणाची पोरगी कुणाचा पोरगा पुढे आणायचा आहे, ह्याच्यासाठी धडपड चाललेली आहे. तुमचं आमचं काय पडलं नाही. हे वेळी सावध व्हा. बघितलं आपण, कधीतरी आबासाहेब असताना कुठला तरी आमदार माजी आमदार इथं आला होता का? आता आपण मगाधरण बघतोय फेऱ्या मारायला लागल्या आता, कारण ह्यांना आपल्या मुलाबाळाचं सरळ लावायचं आहे, तुमचं आमचं सरळ लावायचं नाही. आपण बघितलं नगरपालिकेला काय झालं, इथं भाजप चाललं नाही, भाजपला लोकांनी शहरातल्या डावललं आणि जे बापू म्हणतो ते किळसवाणी, बलात्कार, अमुक अमुक काय शब्द बापून वापरला, आज तेच बापू भाजपला मांडीला मांडी लावून घेतलेत बसलेत. म्हणजे काय चाललंय? तुम्ही एक काल टीका करणार, वर वर्ण आलायचं आहे, मग नगरपालिका तुम्ही आलायचं होतं तर नगरपालिकेला मिळून करायचं होतं, आणि तुम्ही नाही नाही ती जाहीर टीका केली, जयकुमार गोरेवरती केली, भाजपवरती केली, आणि आता तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावलेली आहे. दुसरी गोष्ट, सन्माननीय दीपक आबाबद्दल बोलायचं झालं तर आज आबांनी काय केलं आहे, आले विधानसभेला मशालीवरती लढले, मशाल पक्षाच्या कार्यालयावर काढून टाकली आणि आज शेका बरोबर आहेत. म्हणजे तुम्हाला विचाराशी ध्येय ध्येय धोरण काय राहिलेलं नाही. तुम्हाला कार्यकर्ता स्वतःच्या काकातला मोठा करायचा आहे, तुम्हाला कुठल्याही पक्षाची विचारधारा कायमस्वरूपी नाही. त्यामुळं ह्यांना स्वतःचे कार्यकर्ते मोठे करायचे नाही, त्यांना स्वतःची मुलं बाळं मोठी करायची आहेत, ह्यांना स्वतःचे पुतणे ह्यांचे नातू जे कोणी असतील ते यांना मोठे करायचे आहेत. त्यामुळं वर वरिष्ठ लेवलला सुद्धा पुरोगामी विचारसरणीचा सांगोला तालुका हे बाबासाहेब सगळ्या भाषणात सांगतात. वर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासंघ त्यांचा पनवेलमध्ये पक्ष आहे आणि इथं म्हणजे हे दीपक आबा गट, आज त्यांना गट म्हणाय वेळेला दीपक आबा सोबत बाबा बाबासाहेब देशमुख आहेत. म्हणजे तुमची कुठली विचारधारा आली? आणि तुम्ही गणपत देशमुखाचे विचार सोडलेले आहेत बाबासाहेब. तुम्हाला एक वेळ गणपत देशमुख साहेबांचं नाव घ्यायचा अधिकार नाही म्हटलं तरी चालेल. तुमच्या तुमची तिघाचीही ज्या तिघाच्या भोवती तुम्ही तालुका आजपर्यंत खेळवत ठेवला त्या तिघाला स्वतः लोकांनी ओळखलेलं आहे. तुम्हाला या जिल्हा परिषद पंचायत समितीमधनं ही जनता हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही.
प्रथमतः बाळूमामाचा आशीर्वाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मायाका देवी आणि अहिल्या देवी, त्याचबरोबर महात्मा फुले आणि सर्वात आमच्या फाटक्या तुटक्यांचं विचारांचं दैवत या सांगोला तालुक्यामध्ये पंचावन्न वर्ष राजासारखा कोणालाही मा मुख्यमंत्री पदाची ऑफर असताना न मॅनेज झालेला आमच्या सर्वांचा रांगडा माणूस भाई गणपतराव देशमुख यांच्या विनम्र स्मृतीस अभिवादन करून मी माझं दोन शब्द चालू करतो. आज खरं तर या सांगोला तालुक्यामध्ये आपल्या सवडीनुसार राजकारण केलं जातं. मला नाही तर तुला, म्हणजे कुत्र्याला घालण्यापेक्षा तुलाच घे, अशा पद्धतीचं राजकारण आहे, मॅनेजमेंटचं राजकारण आहे. आज प्रत्येक जो उमेदवार आहे तो दहा दहा कोटी दोन नंबरनं वाळू असेल, त्यानंतर बाकीच्या व्यवसायातनं कमवलेलं दहा दहा पंधरा पंधरा कोटी उशाला घेऊन थांबलाय. माझं अपक्षांना पण विनंती आहे, बाबांनो तुम्ही पाठीमागं घेऊ नका. तुम्ही उभारल्यामुळं जनतेला सोना चांदी कपडी लत्ता इकडे घ्यायला पैसे मिळणार आहेत. तुम्ही अजिबात पाठीमागं घेऊ नका. स्वाभी पुढाऱ्यांची दलाली, या पुढाऱ्यांच्या दलालीला ही जी नेतं तुमच्या दारात येणार आहेत, सामान्य माणूस, अरे या घेरडीतनं रामचंद्र घुटुकडेंची शेरड राखणारी पोरगी आता निवडून येत्या. बघा तर घेरडी या भागामध्ये, जवळा या भागामध्ये एक शेरडी राखणारी महिला, एका माताड्याची सून या घेरडीमध्ये शंभर टक्के जिल्हा परिषद सदस्य झाल्याशिवाय राहू नाही. अहो बापू, तुमच्यावर मला पण छाती ठोकपणे सांगायचं आहे, घेरडीमध्ये तुमचा पण उमेदवार द्या आणि घेरडीमध्ये एका शेरड राखणारे शेरड राखणारे ही निवडून येते का नाही बघा. वंदना रामचंद्र घुटुकडे घेरडीतनं बीएसपीची सीट आहे, मशाल पुरस्कृत आहे. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या तिकिटावरती शंभर टक्के निवडून येत्या. तुम्ही पण पैशाची ताकद लावा, आम्ही जनतेच्या विचाराची ताकद लावा. पण इथून पुढच्या काळामध्ये आबासाहेबांचा विचार ही नुसत्या सांगोल्यात नाही तर महाराष्ट्रभर पसरवू. आणि तुम्ही किती बी पैसा वाटा, किती बी हातरा, ही जनता शंभर टक्के तुमचा पैसा घेणार. अरे या तालुक्यात ग्रामविकास मंत्र्याचं हेलिकॉप्टर पाठवलेली ही जनता आहे, त्यामुळे तुम्ही पैशाच्या नादाला लागू नका. शंभर टक्के आपल्यातली जी फाटकी लोक आहे ती ह्यांना स्वाभिमानी आघाडीनं उमेदवारी दिलेली आहे, हे शंभर टक्के लढणार आहे. आणि तुम्ही त्यांना कॉल करू नका, तुझं रान कुठं आहे, तुझे मी भांडणं सोडवली, तुझ्या बायकोची भांडणं सोडवली, तुझ्या बहिणीचं सरळ लावलं, हे असलं सुद्धा सांगा. सरळ लावताना तुमचा काय तर स्वार्थ होता तिथं मतासाठी, त्यामुळं तुम्ही त्यांना धमक्या वगैरे देऊ नका. माझ्या आईबानं ऊसतोडी केल्या, मी सुद्धा एक वर्ष ऊसतोडी केल्या, गरिबी काय आहे ही मला माहीत आहे सगळं. तीन हजार पगारावर शाळेवर काम केलेला मी माणूस आहे. आज मला सांगा, तुमच्या शाळा आहे द्या, सुतगिरणी आहे द्या, शिक्षण संस्था आहे द्या, तिथं आज फुकट शिक्षक काम करायला लागले ते. ही सगळं मांडण्यासाठी स्वाभिमानी आघाडी या सर्वसामान्यांच्या फाटक्यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी आघाडी उभी केलेली आहे. त्यामुळं स्वाभिमानी आघाडीला स्वाभिमानाने घ्या आणि जनता ह्या सगळ्या प्रस्थापित नेत्यांना होय म्हणल, मी मतं देतो म्हणल. दारात आलेल्या पाहुण्याला कोणी नाही म्हणत नाही, होयच म्हणतं. पण मताच्या रूपानं स्वाभिमानी आघाडी या तालुक्यामध्ये.
नेतृत्व आहे ते सगळे मोठे मोठे नेते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे जे आमच्या बरोबर आहेत ते राज्याचे नेते या प्रचारामध्ये येणार आहेत. त्यामुळं ज्या ज्यांनी त्यांच्या अंडर काम केलंय खाली त्या त्या ज्या पुढाऱ्यांना ते बरोबर झापून काढणार आहेत, एवढा शब्द देतो. आमची गरिबाची आघाडी आहे पण स्वाभिमानाची आहे. तुमच्यासारखी दलाली आणि मॅनेजमेंटचं राजकारण या तालुक्यात एकही खपवून गेला जाणार नाही. अरे अर्ज भरायचे आणि पैसे घ्यायचा हा धंदा जे काही प्रस्थापिताने मांडलाय त्याला ही स्वाभिमानी आघाडी खीळ बसवेल आणि कुठल्याही प्रकारचा अर्ज माघार घेतला जाणार नाही. धन्यवाद.